मित्रांनो बघा किती आमची सगळी घरची फॅमिली आहे, भरपूर अशी गर्दी झालेली आहे. ए चल नानी आली का? चला. ए चिकट आहे का रस्ता? तर गँग चालले पुढं चालत चालत आणि मी देखील चालले. बघा भरपूर रस्त्याला चिकट वगैरे झालाय, मस्त रस्ता आहे, पाहू शकता तुम्ही. आणि सर्व गँग पुढे आहे, चालत आहे. मस्त भात वगैरे लावलेत लोकांनी, भात शेती केलेली आहे. मित्रांनो बघू शकता भात शेती मस्त अशी लावलेली आहे, सुंदर अशी दिसतात भात शेती. बघा तुम्ही, मस्त असा निसर्गरम्य झालेला आहे. खूप छान असं वातावरण देखील आहे इथे. आणि या वातावरणाचं जी मजा घ्यायची आहे ती मजा घेण्यासाठी आज चाललो आहे आम्ही खास करून धबधब्यावर. इथं पाहू शकता हा आमच्या गावाचा वल आहे आणि इथनं हा वल जातो तो नदीला, आपल्या उल्हास नदीला वल जातो हा. बघा तुम्ही चाललेत सर्वजण एकामेकाच्या हात पकडून चाललेत. वलाला पाणी देखील आज भरपूर आहे आणि चाललोय आम्ही धबधब्यावर. मस्त एन्जॉय करत चालले सगळे. बाबू देखील आहे तिथं. बाबू चला सरळ. मस्त चांगला असा पाणी आहे. खूप छान नजारा आहे हा मित्रांनो, पाण्याचा बघू शकता तुम्ही. आणि सर्वजण चाललेत पुढे पुढे चालत चालत. भरपूर गवत झालेलं आहे मित्रांनो आणि रस्ता पाहू शकता, एकदम छोटा असा रस्ता आहे आणि पुढे काठी देखील गेलेले आहे. इथं आंबा आहे मोठा. बघा पावसाचा दिवशी जो निसर्गरम्य बनतोय तो निसर्ग कसा दिसतोय, खूप छान असा दिसतोय निसर्ग आपल्याला.
मित्रांनो, पाहू शकता समोरच आमची तळ्याची विहीर देखील आहे. ज्या वेळेस उन्हाळी पाणी कमी होतं त्यावेळेस आम्ही ह्या विहिरीवर येऊन पाणी घेऊन जातो मित्रांनो. म्हणजे आता नाही, पहिले यायचो इथनंच पाणी घेऊन जायचो आणि मस्त पाणी देखील इथचा लागतोय प्यायला. आणि आता पाहू शकता पाऊस देखील थोडा थोडा आलेला आहे आणि पावसाचा आनंद तर घ्यायची घ्यायचा तर आहेच, त्यासाठी चाललो आहे धबधब्यावर मित्रांनो. आणि अजून आता पंधरा मिनटं आली घरून चालत आलो आहे ट्रॅक करत आणि अजून पंधरा ते वीस मिनटाचा ट्रॅक आहे मित्रांनो. चला तिथं गेल्यावर भेटू मित्रांनो. कोकण म्हणलं तर एकदम घनदाट असा जंगल असतोय आणि जंगलातला रस्ता तुम्ही पाहू शकता किती घनदाट जंगलातून रस्ता आहे आणि एकदम गवत वगैरे देखील झालेलं आहे. बघा तुम्ही सगळीकडे तुम्हाला हिरवंगारच दिसेल, कारण की पावसाळ्याचा दिवस आहेत आणि खूप चांगला असा निसर्गरम्य निसर्ग झालेला आहे. आणि समोरच भात शेती देखील आहे, लोकांनी भातं वगैरे देखील लावलेले आहेत. खूप चांगला असा अनुभव आहे मित्रांनो. जंगलामधून जाण्याचा एक अनुभव वेगळाच असतो आणि ज्या वेळेस ट्रॅक करतो तो अनुभव देखील वेगळा असतो. छोटासा झरणा देखील लागलेला आहे मित्रांनो, बघा तुम्ही समोरच कसा आहे, खूप चांगल्या रीतीने वाहतोय तो ज-, झरा. बघा तुम्ही कोकणातील झऱ्याचा पाणी म्हणजे असा वाहतोय. इथं बघू शकतो तुम्ही संपूर्ण भिजलेले आहे आणि आता पंचवीस ते तीस मिनटं झाली चालतोय, अजून पंधरा मिनटं लागतील आम्हाला तिथं पोचायला. मित्रांनो बघू शकता किती घनदाट जंगल आहे. असं तुम्हाला सिटीमध्ये राहून अनुभवायला भेटत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी खेड्यागावला जाऊन तुम्ही हा अनुभव अनुभवू शकता मित्रांनो. जर तुम्हाला पावसाळ्यामध्ये ट्रॅक वगैरे करायचा असेल तर तुम्हाला बायो लिंक देखील देईल आणि संपूर्ण ॲड्रेस देखील देणार आहे आज या धबधब्याचा. मित्रांनो बघू शकता भरपूर असा पाऊस देखील लागलेला आहे आता आणि समोरच तुम्ही नजारा देखील बघत आहात. जो धबधब्याचा पाणी येतो त्याचा वल देखील आता इथनं वाहत आहे. बघा तुम्ही मस्त असा वाहतोय वल, छान दिसतोय देखील. आणि पर्वतरांगाच्या कुशीतनं वसणाऱ्या डोंगरातून जो झरा वाहतोय त्याचा पाणी आहे मित्रांनो. किती साफ आहे बघा पाणी, एकदम स्वच्छ असं पाणी आहे आणि थोडा देखील गढूळ पाणी नाही मित्रांनो. आणि खूप एन्जॉय भेटेल ह्या एपिसोडमध्ये बघायला आणि संपूर्ण एपिसोड तुम्ही बघत राहा मित्रांनो. जिस मंजिल पे अपने को आने का था उस मंजिल पे तो अपन पहुंच गए और आ, सब फैमिली भी आगे आगे चल रही है. बहुत अच्छा ऐसा नज़ारा है. वो देखो उधर वरुण भी है सब लोग अपना एंजॉय कर रहे हैं और जो एंजॉय होने वाला है वो पूरा अपना इस ब्लॉग में आपको दिखाया जाएगा दोस्तों. आधा हिंदी और आधा मराठी के साथ आपको पूरा ब्लॉग देखने को मिलेगा. मित्रांनो बघा, समोरच आपला धबधबा देखील आलेला आहे आणि सर्वजण आता आम्ही पोचलोय तिथे. बघा कसा वाहतोय एकदम चांगल्या रीतीने आणि भरपूर चांगला पाणी देखील आज आहे. पाऊस देखील पडतोय वरून आणि मुलं देखील आहेत पुढे. आज सर्व फॅमिली बोलला तर माझ्या दोन तिन्हील्या बहिणी, आमची वहिनी, माझा चुलता, चुलती, बहिणींची मुलं, भावाचा मुलगा. बघा मित्रांनो, खूप चांगला असा एन्जॉय करण्यासाठी आलोय आणि इथे कसलाही टेन्शन नाही मित्रांनो. आणि एकदम सुरक्ष सुरक्षित जागा देखील आहे. धबधबा बघा तुम्ही, समोरच वाहतोय आपला, खूप चांगला असा आहे, मस्त नजारा आहे. चला आता करू तिथं जाऊन एन्जॉय आपण. मित्रांनो बघू शकता, मस्त असा चांगला सुंदर असा धबधबा आहे आणि या धबधब्याचं नाव आहे जेपी धबधबा. मित्रांनो बघा, सुंदर रीतीने वाहत आहे आणि इथे जर तुम्हाला यायचं झालं तर तुम्हाला लिंक, संपूर्ण लिंक या एपिसोडमध्ये टाकून देईल डिस्क्रिप्शनमध्ये. आणि बघा खूप एन्जॉय करतात आमची लहान लहान मुलं देखील आहेत, नाना देखील आहे, मोठी ताई देखील आहे, तिकडे वहिनी आहे, तिकडे नानी आहे आणि तिकडे निकिता देखील आहे. निकिता, ए निकिता देखील आहे इथं. बघा खूप असं एन्जॉय होणार आहे आज आपल्या या एपिसोडमध्ये. तर बघा मस्त एन्जॉय चालू आहे आमचा आणि खूप छान अशी एन्जॉय करतात. आणि मी देखील करणार आहे. बघा तुम्ही, खूप चांगल्या असा पाणी वाहतोय आपल्या झऱ्याला. आणि या धबधब्याचं नाव जे आहे आमच्या आजोबाचं नाव दिलेलं आहे जेपी धबधबा. आणि तुम्हाला जर यायचं झालं खरोखर खूप चांगलं आहे आणि एकदम लहान मुलांच्यासाठी, फॅमिलीसाठी एकदम चांगला धबधबा आहे मित्रांनो. बघा माझ्या मागे जास्त काय हाईट वगैरे नाही, काय इथे काय धोका असा वाटेल असं काहीही नाही मित्रांनो. खूप चांगला असा धबधबा आहे. ए! ए, इकडं ए! वरून बघ. <laughs> मित्रांनो फॅमिलीची मजा घे मजा द्यायला आणली होती आणि त्याची मजा देखील पाहू शकता तुम्ही. बघा भरपूर अशी मजा करता, एन्जॉय देखील करतात. चांगला असा पाऊस पडतोय आणि तिथे माझी छोटी ताई देखील आहे, तिथं नानी आहे, वहिनी आहे, बाबू बघा तिथं नाना देखील बाबूला घेऊन भिजतोय, मजा एन्जॉय करतोय.
संपूर्ण फॅमिली मस्त एन्जॉय करते. ए, इकडे ये. ढकलू नका ये. ए, नाच. ए! मस्त एन्जॉय चालू आहे. हा? ए! मस्त मजा आले. खरी मजा आले बाबूची. मित्रांनो, बाबू घाबरलाय फुल. <laughs> हवा टाईट झाली त्याची पाण्यामध्ये. एक नंबर आहे ना फॅमिली आडी. आम्ही जाईल तेव्हा. मित्रांनो, खरोखर चांगली अशी मजा येते. आणि वरती आमची शेती आहे आणि हा जो धबधबा आहे हा आमच्या स्वतःच्या मालकीचा आहे. आणि जर कुणाला यायचा असेल तर माझा फोन नंबर देखील तुम्हाला देईल. आणि इथे खरोखर एन्जॉय करण्यासारखा आहे आणि तुमच्या फॅमिलीला आणि लहान मुलांना घेऊन आरामात येऊ शकता. बघा तुम्ही. आणि या दगडी देखील आपण काढणार आहोत थोड्याच दिवसात. म्हणजे या वर्षी नाही जमलं तरी आपण पुढच्या वर्षी इथं एकदम व्यवस्थित आणि चांगला करणार आहोत. बघा तुम्ही, मस्त आमची फॅमिलीची एन्जॉय चालू आहे.
पाठीमागे बघू शकता भरपूर पाणी देखील वाढलेलं आहे आणि खूप चांगला धबधबा आहे मित्रांनो. जर कुणाला यायचं असेल तर खरोखर इथे या फॅमिलीला घेऊन, आणि तुमची एक ते दीड तासाची ट्रॅकिंग देखील होणार आहे. आणि निसर्गाच्या कुशीत वसलेल्या या धबधब्याचा तुम्ही आनंद देखील तुम्हाला घेता येईल मित्रांनो. बघा फॅमिलीसाठी खरोखर खूप सुंदर असा धबधबा आहे हा. बघा सगळी फॅमिली चालली आहे. आता चाललोय आम्ही दुसऱ्या स्पॉटवर, म्हणजे शेताच्या इथं आहे आमच्या. आणि हा आमच्या शेताच्या खालचा स्पॉट आहे मित्रांनो ह्यो धबधब्याचा. बघा तुम्ही मस्त खूप चांगला असा वाहतोय आणि एकदम सेफ्टी आहे. आणि वरती बघा मित्रांनो, एकदम लहान मुलांना घेऊन जर यायचं झालं तर मस्त सुंदर असा पाणी देखील आहे आणि जास्त काय वंड वगैरे नाही. आणि पुढे देखील आहे छोटा झ-, झरणा शेताच्या इथला. बघा तुम्ही चाललेत आता त्या स्पॉटवर. मित्रांनो महत्त्वाचं सांगायचं झालं तर तुम्हाला इथे कसलंही बंधन नसणार आहे मित्रांनो, कारण की हा जो धबधबा जो आहे तो आपल्या स्वतःच्या सातबाऱ्यावर म्हणजे माझ्या आमच्या स्वतःचा हक्काचा आहे मित्रांनो. कारण की इथे कुणीही आक्षेप तुमच्यावर घेऊ शकत नाही जर तुम्हाला इथे यायचं झालं तर, कारण की हा आमच्या स्वतःच्या नावावर असलेला धबधबा आहे आणि आमच्या स्वतःच्या जमिनीतला आहे. म्हणून मित्रांनो इथे कुणीही पोलीस देखील आपल्याला बोलणार नाही, कारण की आपल्या स्वतःचा आहे, जेणेकरून इथे कसलीही भीती देखील नाही. मित्रांनो बघू शकता मागं मस्त एन्जॉय चालले आपल्या. शर्ट घेतो मजा बघा कशी. आ! ए, पडेल बघ जा निके. बघू शकता आता वरून मारणार आहे विहिरीमध्ये उडी मार. थांब इथं कोपऱ्यावर येऊन थांब. चला मित्रांनो आता बाय बाय, आता चाललोय घरी. चला नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटू आपण चांगल्या व्हिडिओच्या व्हिडिओ घेऊन. चला मित्रांनो बाय बाय.